या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण महाकुंभविषयी माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो. महाकुंभ मेळा 2025, ठिकाण प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे. सुरुवात 13 जानेवारी 2025 पौष पौर्णिमेपासून, समारोप 26 फेब्रुवारी 2025 रोजी. हा जगातील सर्वात मोठा सार्वजनिक मेळावा आहे. 2013ला प्रयागराज येथे यापूर्वी झाला होता. कुंभमेळा हा 12 वर्षाचा कालावधीत 4 वेळा साजरा केला जातो, लक्षात असू द्या मित्रांनो. 2017 युनेस्कोने कुंभमेळ्याला अमूर्त सांस्कृतिक वारसा म्हणून गौरवले. कुंभ हा शब्द मूळ कुंभक, अमरत्वाचा अमृताचा पवित्र घागर पासून आला आहे. कुंभमेळा AI chatbot बनवला आहे, 11 भाषेत उपलब्ध आहे. पुढील महाकुंभ 2033 मध्ये हरिद्वार येथे होणार आहे. कुंभमेळ्याच्या स्नानाला राजयोगी स्नान म्हणून ओळखतात. नरेंद्र मोदी यांनी कुंभमेळ्याचा उल्लेख मन की बात मध्ये केला. महाकुंभ का संदेश, एक हो पूरा देश. कुंभमेळ्याचे भौगोलिक स्थान भारतातील 4 ठिकाणी आणि 4 नद्यांच्या काठावर आहे. पहिला हरिद्वार, उत्तराखंड, गंगेच्या काठावर. उज्जैन, मध्य प्रदेश, शिप्रा नदीच्या काठावर. नाशिक, महाराष्ट्र, गोदावरीच्या काठावर. प्रयागराज, उत्तर प्रदेशमध्ये गंगा, यमुना आणि पौराणिक अदृश्य सरस्वती यांच्या संगमावर. आता कुंभमेळा आयोजनातील महत्त्वाचे मुद्दे आपण पाहणार आहोत. जागा 4 हेक्टर जागेवर आयोजन, घाट 12 किलोमीटर लांब घाट, पार्किंग 1850 हेक्टर जागा, रस्ता 450 किलोमीटर प्लस मेळ्यातील रस्ता लांबी, पोलीस 45,000 पोलीस तैनात प्लस 55 पोलीस ठाणे, 13 प्रमुख आखाड्याचे पीठाधीश महामंडलेश्वर आणि लक्षावधी नागा साधूंचा सहभाग, 850 गटामध्ये 10,200 स्वच्छता कर्मचारी, 1.5 लाख शौचालय, 3,000 विशेष रेल्वे प्लस 13,000 रेल्वे गाड्या, 5,000 ई रिक्षा प्लस प्रयागराज विमानतळावर नवीन 3,000 विशेष रेल्वे, 13,000 रेल्वे गाड्या, 5,000 ई रिक्षा, प्रयागराज विमानतळावर नवीन टर्मिनल उभारणी, 43 रुग्णालय, 6,000 खाट, 125 रोड ॲम्ब्युलन्स, 7 रिव्हर ॲम्ब्युलन्स, 1 हवाई ॲम्ब्युलन्स. उद्योगपती स्टीव्ह जॉब्स यांच्या पत्नी लॉरेन पॉवेल जॉब्स महाकुंभमेळ्यात सहभागी झाल्या आहेत. कुंभमेळ्याचे गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद.
2019 बसेसची सर्वात लांब परेड 3.2 किलोमीटर. 2019 हँडप्रिंट पेंटिंगमध्ये सर्वाधिक योगदान. 8 तासात 7644 व्यक्तींनी हाताचे ठसे पेंटिंगमध्ये उमटविले. 2019 10,181 सफाई कामगार एकाच वेळी झाडू मारले. उत्तर प्रदेशने महाकुंभ क्षेत्राला नवा जिल्हा घोषित केला. नवीन जिल्हा नाव महाकुंभ मेळा. 31 मार्च नंतर हा जिल्हा संपुष्टात येईल. 4 महिन्याच्या कालावधीसाठी नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. राज्याचा 76वा जिल्हा म्हणून घोषित. एकूण 5000 हेक्टर क्षेत्र, 4 तालुक्यातील 66 गावांचा समावेश. मेळा अधिकारी विजय किरण आनंद हे जिल्हा दंडाधिकारी नियुक्त. 4 वेगवेगळ्या ठिकाणी का होतो कुंभमेळा याविषयी आपण माहिती पाहणार आहोत मित्रांनो. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनाच्या वेळी मटक्यातील अमृत 12 ठिकाणी पडले. त्यापैकी 4 जागा पृथ्वीवर आणि 8 जागा स्वर्गात आहे. पृथ्वीवरील 4 ठिकाणे म्हणजे प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन, नाशिक. 13 जानेवारी आज कुंभमेळ्यात पहिले स्नान. हे होती मित्रांनो प्रयागराज उत्तर प्रदेश येथील महाकुंभमेळा 2025 विषयी महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.